हॅलो फ्रेंड्स, आज आपण शिष्यवृत्ती सराव चाचणी सोडवणार आहोत. त्यात लिंग हा घटक अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, प्रश्न 1 ते 3साठी लिंग विचार करून गटात न बसणारा शब्द ओळखा. प्रश्न पहिला त्याच्यातला गटात न बसणारा शब्द ओळखा. पर्याय दिलेले आहेत घर, पुस्तक, खुर्ची, शहर. उत्तरं तुम्हाला सर्वात शेवटी दिलेली आहेत. तुम्ही तुमचं उत्तर आणि शेवटी दिलेलं उत्तर तपासून पाहायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. वाघ, लांडोर, लांडगा, कोल्हा. गटात न बसणारा शब्द ओळखा. शेळी, झोपडी, गाय, बैल. प्रश्न चौथा, खालीलपैकी अचूक रचना ओळखा. तो लिहितो, तो गाते, ती पोहतो, ती गेला. आता तुम्हाला अचूक रचना ओळखायची याच्यातली. प्रश्न पाचवा, मराठी भाषेत टिंबटिंब प्रकारची लिंग आहेत. पर्याय दिलेले 1, 2, 3, 4. मराठी भाषेत किती प्रकारची लिंग आहेत त्याचा आकडा तुम्हाला इथे लिहायचा आहे. प्रश्न 6 ते 8साठी रिकाम्या जागी पर्यायांमधून योग्य शब्द निवडा. प्रश्न सहावा, टिंबटिंब चित्र काढते. पर्याय दिलेले आहेत सुमित, सुमित्रा, सुजित, सुनील. पुढचा प्रश्न आहे सातवा, टिंबटिंब भाषण करतो. पर्याय राकेश, रमा, रीना, मेघा. 4 पर्यायांपैकी तिथे योग्य उत्तर तुम्ही लिहायचं आहे. प्रश्न आठवा, टिंबटिंब कार चालविते. पर्याय दिलेले प्रतीक, विनय, हिमांशू, लीना. प्रश्न नववा, दिलेल्या पर्यायांपैकी नपुसकलिंगी नाम ओळखा. 4 पर्याय दिलेले आहेत पर्वत, घर, नदी, जमीन. नपुसकलिंगी नाम तुम्हाला इथे ओळखायचं आहे. प्रश्न दहावा, दिलेल्या पर्यायांपैकी स्त्रीलिंगी नाम ओळखा. पर्याय आहेत गाव, गवंडी, तरुणी, खांब. प्रश्न 11, दिलेल्या पर्यायांपैकी पुल्लिंगी नाम ओळखा. पर्याय आहेत शेत, शहर, मोळी, कावळा. प्रश्न 12वा, दिलेल्या पर्यायांपैकी नपुसकलिंगी नाम ओळखा. पर्याय आहेत मंदिर, डोंगर, घाट, रस्ता. प्रश्न 13वा, विरुद्धलिंगी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. इथे चुकीची हा शब्द वापरलेला आहे म्हणून नीट तुम्ही पर्याय वाचायचे. मुलगा, मुलगी, काकू, मामी, शिक्षक, शिक्षिका, लेखक, लेखिका. प्रश्न 14, विरुद्धलिंगी शब्दाची अचूक जोडी ओळखा. येथे अचूक जोडी म्हटलेले आहे म्हणून पर्याय नीट वाचायचे. गाय, बैल, स्त्री, स्त्रिया, पालक, बालक, मामा, काका.
प्रश्न 15वा, काल आम्ही बागेत टिंबटिंब पाहिला. मोर, सिंहीण, लांडोर, वाघीण. प्रश्न 16वा, दिलेल्या पर्यायांमधून पुल्लिंग नसलेला शब्द ओळखा. पर्याय आहेत कळप, थवा, मोळी, जुडगा. प्रश्न 17वा, युवक शब्दाचा योग्य विरुद्ध लिंगी शब्द पर्यायांमधून शोधा. पर्याय दिलेले आहेत तरुणी, मुलगी, युवती, स्त्री. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्ही शिष्यवृत्ती सराव चाचणी लिंग घटक अभ्यासला आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुमची उत्तरं आणि शेवटी दिलेली उत्तरं तपासून पाहायची आहेत. त्या पद्धतीने तुम्ही लिंग घटकाचा अभ्यास करायचा आहे. काही शंका असल्यास कमेंट्स करून विचारा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तीही पहा. धन्यवाद.